आपला जप म्हणजे वैखरीने जप मन विषयांच्या मध्ये. जपाला बसलाय, आतून चुर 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 आवाज आला किचन मधनं. काय ग काय करती? स्वयंपाक करते म्हणाली. नाही भजी बिजी टाकली आहेत का? चुरचूर आवाज आला म्हणून विचारतो. ती म्हणली ओ भजी टाकते. नाही झालीच आहे, ही शेवटचीच माळ आहे, आलोच म्हटलं. हा आमचा जप आहे. मौन केलं तर मौन करताना सुद्धा खिशात कागद ठेवायचा आणि लिहून द्यायचं. मौनाचा उपयोग काय मग? मौनाचा उपयोग होत नाही. त्याच्याकडे मन सन्निध होण्यासाठी कडक साधना करावी लागते. मन मौन राखणं, जप करणं ही मनोलयाची साधना आहेत. साधना करण्यासाठी, भक्ती करण्यासाठी, त्याचे पाय चित्तात राहण्यासाठी मनाची भूमिका फार महत्वाची आहे. लयीमध्ये केलेला जप हा आतमध्ये मुरतो, बाकीचा जप इथून इथं राहतो. म्हणून लयीमध्ये करावा, एकसारखा करावा, एका स्पीडनी करावा, प्रत्येक अक्षर आपल्या इंद्रियांना ऐकू जाईल असा जप करावा. साधना प्रक्रिया तुकोबारायांनी पण सांगितलेली आहे. बोलावा विठ्ठल, करावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, जीवभाव. साधना प्रक्रिया आहे. हीच साधना प्रक्रिया दुसऱ्या अभंगातून सांगतो. घेई घेई माझे वाचे गोडनाम विठोबाचे, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. आज्ञा केली, डोळे तुम्ही सुख घ्या, विठोबाला पहा.
तुम्ही घ्या.
तुम्ही ऐका रे कान, काय मी म्हणणार श्रीराम जय राम जय जय राम, ऐका. तुम्ही कानांनी ऐका, डोळ्यांनी तुम्ही तेच रूप पहा. इंद्रिय सगळी एक संग करून, एकसारखी करून तो जप जेव्हा एकतानतेने होतो तेव्हा तो जप आतमध्ये मुरतो, त्याला मनोलय म्हणतात. मग ते नादानुसंधानाचं भगवान शिवाने सांगितलेलं साधन आपल्याला भक्तीमध्ये, जपामध्ये वापरता येतं.